डीएव्ही शाळेची विद्यार्थिनी पलक गजभिये हिला दहावीत 86.80% गुण. सीबीएसई दहावीचा निकाल 13 मे रोजी दुपारी 1 वाजता ऑनलाईन जाहीर झाला. या निकालात पुनवट येथील डीएव्ही पब्लिक स्कूल वेकोली या निकालात वणी येथील पलक अमित गजभिये या विद्यार्थिनीला 86.80% गुण घेत दहावीच्या परीक्षेत प्रथम श्रेणीत येण्याचा तिने मान मिळविला आहे. पलकने गणित व विज्ञान अतिशय चांगले गुण मिळवून तसेच सामाजिक विज्ञान आणि विज्ञानामध्येही चांगले गुण मिळवून प्रशंसनीय कामगिरी साध्य केली आहे. डीएव्ही शाळेप्रती कृतज्ञता व्यक्त करताना पलकने तिच्या शिक्षकांकडून मिळालेल्या अमूल्य मार्गदर्शनाचे आणि सल्ल्याचे कौतुक केले. तिने शाळेचा संपूर्ण अभ्यास, साहित्य आणि कठोर परिश्रम प्रशिक्षण पुरवल्याबद्दल श्रेय दिले, ज्यामुळे तिला कठीण संकल्पना प्रभावीपणे समजून घेता आल्या. पलक आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्याकरिता अहोरात्र अभ्यास करणार असल्याचेही तिने सांगितले. आपल्या यशाचे श्रेय ती शिक्षक, आई वडील यांना व गुरुजनांना देते.